शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरणे यांच्या हलगर्जीपणामुळे एका चिमुरडीचा मृत्यू. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरवणे येथे राबवण्यात आला. यावेळी इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेले खुशबू नामदेव ठाकरे हिला कुष्ठरोग झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले व तिला 18 डिसेंबरपासून कुष्ठरोगाच्या गोळ्या चालू केल्या. त्यानंतर तिला 3 जानेवारी 2025 रोजी ताप आला व प्राथमिक रुग्णालय कामाली येथे वैद्यकीय तपासणी करण्यास नेण्यात आले. त्यानंतर तिला जिल्ह्यात उपजिल्हा रुग्णालय पेण येथे पाठवण्यात आले. नंतर उपजिल्हा रुग्णालय पेण येथून 16 जानेवारी 2025 रोजी MGM येथे उपचार करण्यात आले. उपचार चालू असताना डॉक्टरांनी कुसुम अभियानमध्ये देण्यात आलेल्या गोळ्या बंद करा, त्या गोळ्यामुळे त्याला मुलीला त्रास झाला आहे असे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. त्यानंतर 20 जानेवारी रोजी खुशबू ठाकरे या मुलीचा मृत्यू झाला. कोणताही आजार नसलेल्या विद्यार्थिनीला ठरवले कुष्ठरोगी. औषधांनी 9 वर्षीय मुलीचा मृत्यू. जबाबदार आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी, शासकीय आश्रमशाळा मुख्याध्यापक, अधीक्षक आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना शासन कारवाई करणार का?
असं तुम्हाला शाळेतून सांगितलं तर मग तिला
सांगितलं तर तेव्हा मी शाळेवर गेलो तर किती 3 तारखेला मला बोलावला शाळेवर. शाळेवर बोलावला, रक्त रक्त रिपोर्ट करायला बोलावलेलं मला.
काय आजार आहे नेमकं तुम्हाला काय सांगितलं का शाळेत?
सरांनी नेलेला रक्त रिपोर्ट करायला. तर रक्त रिपोर्ट केला तो 6 दिवसांनी परत बोलावला मला.
त्याच्यामध्ये काय आलेलं रिपोर्ट मध्ये रक्ताच्या?
रिपोर्टमध्ये तेवढं मला सांगितलं ना, मी रिपोर्ट आणला आणि त्या सराकडे दिला आणि घरी निघून आलो.
त्याच्यानंतर पुन्हा तिला त्रास झाला का काय उपचार काय केला?
त्याच्या मागनं परत तिला त्रास झाला. त्रास झाला तर
कोणत्या प्रकारचा त्रास होत होता?
त्रास थोडासा पोटात दुखत होता आणि हातापायाने सूज चढलेले.
तुम्हाला शाळेतून काही सांगितलेलं का बाबा तिला कोणत्या गोळ्या औषधं दिली आहेत किंवा काय आजार?
आम्हाला काहीच बोललं नाही. गोळ्या चालू केल्या त्या पण.
औषधं चालू केली होती का तिला?
हो, गोळ्या चालू केलेल्या कुष्ठरोगा.
कुष्ठरोगाच्या?
हा, कुष्ठरोग.
कुष्ठरोग झाला असं तुम्हाला नेमकं त्यांनी कोणी सांगितलं?
आम्हाला सांगितलंच नाही.
अच्छा, आणि तरी गोळ्या चालू केल्या?
तरी गोळ्या चालू केल्या.
किती दिवस एक गोळ्या चालू केल्या होत्या तरी अंदाजे?
तरी गोळ्या संपलेल्या किती 24 असताना गोळ्या, 20 गोळ्या संपल्या असतील.
20 दिवसापासून तिचं ट्रीटमेंट चालू होता.
हा, हो.
अच्छा, मग जेव्हा त्रास झाला नंतर तेव्हा तिला कसं काय उपचारासाठी कुठं नेलं, काय तुम्हाला कसं काय सांगितलं पुढे?
तिथं मांगुळला नेलेला.
आणि तिथून नंतर पुढे?
तिथून पुढे मग मग फोन केला मला, मॅडमने फोन केला, त्यांच्या हॉस्पिटलला घेऊन आली मॅडम. डॉक्टरने चेक केलं, डॉक्टरला गोळ्या पण दाखवल्या. डॉक्टर बोलला का हा गोळ्या कोणी खायला सांगितलंय, त्या गोळ्या बोलताय बंद करा.
असं सांगितलं, गोळ्या बंद करायला सांगितलं का?
हा, डॉक्टरने गोळ्या बंद करायला सांगितलं. मग मी फोन लावला मॅडमला, मॅडम जवळ बोला तुम्ही. तुम्ही डॉक्टर बोलले या गोळ्या बंद का करायच्या आहेत. डॉक्टर बोलला का या गोळ्या खायला द्यायच्या नाही बा मुलीला, असा बोलला.
कुठल्या गोळ्या होत्या तुम्हाला त्या गोळ्या दाखवल्या का?
म्हणून त्या डॉक्टरला दाखवल्या गोळ्या, मला पण दाखवल्या.
तुम्हाला दिल्या नाहीत का परत? त्याच्यानंतरचे कुठल्या गोळ्या औषधांचा उपचार केला त्याचं काही तुम्हाला लिहून दिलेलं का?
लिहून काय नाही दिला.
ते फाईल वगैरे काही त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं असेल ना का उपचार काय आजार होता आणि काय गोळ्या दिल्यात कशाच्यावरती, ते काय सांगितलं का तुम्हाला?
आता <clears throat> त्यांच्या डॉक्टरने काय नाही सांगितलं, थोडीशी काळेल बोलते समजतंय मला असा बोलला तो.
शाळेतल्या शिक्षकांनी काय तिथल्या काय सांगितलं तुम्हाला, काय नेमका आजार झालाय किंवा काय असं?
आजार काय सांगितला नाही आम्हाला.
आता हे झाल्यानंतर पासून आता जवळपास 7-8 दिवस झाले, तर मग तुम्हाला कोणी तुमच्याकडे बसायला किंवा तुमची चौकशी करायला असं कोण आलं होतं का शाळेचं किंवा दवाखान्यातून?
कोण नाही, कोण नाही, अजून परत आले नाही. तर शाळेचा कोणीच नाही आलाय.
शाळेचं कोणी आलेलं किंवा अजून कुठलं सरकारी खात्यातला कोणी अधिकारी किंवा काय असं चौकशीला आलेलं का?
आपल्या इथलं आले, आपले अशोक आलेलं साहेब, हा ते आलेलं.
ते आले होते, त्यांनी काय विचारलं का तुम्हाला, काय बोलणं झालं त्यांचं तुमचं?
हो. काय नाही, ते बोलणं केलं काय ते पैसे वगैरे काय ते पैशांचं बोलत होता पैसे.
या.